नमस्कार. आज आपण नवी मुंबईतील एका अशा विषयावर बोलणार आहोत जो वरवर पाहिला तर कदाचित फक्त ड्रग्ज पकडल्याच्या काही बातम्या वाटू शकतो.
हो, पण तसं नाहीये.
अगदी. पण जसं जसं आपण याच्या खोलात जाऊ तसतसं एक आंतरराष्ट्रीय जाळं समोर येतं. यात भ्रष्ट अधिकारी आहेत, आधुनिक तंत्रज्ञान आहे.
आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर सुद्धा.
हो, बरोबर. आपल्याकडे याबद्दलच्या बऱ्याच बातम्यांची कात्रणं आहेत. तर मग चला, ह्या सगळ्या माहितीला जोडून पाहूया की नवी मुंबईत हे जाळं नक्की कसं विणलं गेलं आहे.
नक्कीच, कारण ही काही सुट्ट्या घटनांची मालिका नाहीये. हे एक संघटित गुन्हेगारीचं असं चक्रव्यूह आहे, जिथे थायलंड, अमेरिका, मलेशिया यांसारख्या देशांमधून ड्रग्ज येतात.
आणि या साखळीतले चेहरे तर खूपच अनपेक्षित आहेत.
अगदी.
चला तर मग सुरुवात करूया त्या सर्वात मोठ्या कारवाईपासून, जिने सगळ्या यंत्रणांना हादरवून सोडलं होतं. नारकोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजे NCBने नवी मुंबईत तब्बल 200 कोटी रुपयांचे ड्रग जप्त केले. ही रक्कमच म्हणजे अविश्वसनीय आहे.
हो, ही कारवाई खरंच खूप मोठी होती. यात जवळपास 11.5 किलो उच्च प्रतीचं कोकेन होतं.
11.5 kilo cocaine?
हो, आणि संशय आहे की ते थेट दक्षिण अमेरिकेतून आलं होतं. त्याशिवाय सुमारे 5 किलो हायड्रोपोनिक गांजा आणि गांजा गमीसचे 200 पॅकेट सापडले.
सोबत रोख रक्कमही होती.
हो, 1,60,000 रुपये रोख. ही कारवाई इतकी महत्वाची होती की थेट केंद्रीय गृहमंत्रालयानेच याची दखल घेतली होती.
एक मिनिट, तुम्ही हायड्रोपॉनिक गांजा आणि गांजा गमीज म्हणालात. हे आपले नेहमीचे शब्द नाहीयेत. हे काय नवीन प्रकार आहेत?
बरोबर, कारण गुन्हेगारी आता स्मार्ट झाले आहेत. हायड्रोपॉनिक गांजा म्हणजे जो जमिनीत नाही तर पाण्यात, म्हणजे विशिष्ट पोषक तत्व वापरून वाढवला जातो.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे डिझायनर वीड.
अगदी. त्यामुळे तो नेहमीच्या गांजापेक्षा खूप जास्त प्रभावी असतो आणि अर्थातच खूप महाग असतो.
आणि गांजा गमीज?
गांजा गमीज म्हणजे जेली किंवा चॉकलेटसारख्या दिसणाऱ्या गोळ्या. यात गांजाचा अर्क असतो. यामुळे ड्रग्ज ओळखणं, लपवणं
आणि विशेषतः तरुणांपर्यंत पोहोचवणं खूप सोपं होतं.
बरोबर.
म्हणजे हे सगळं आता खूप हायटेक झालं आहे. याच हायड्रोपोनिक गांजाच्या प्रकरणात एक राजकीय कनेक्शनही समोर आलं होतं, नाही का? खारघरमधलं प्रकरण.
हो, खारघरमध्ये भाजपच्या भारत रक्षा मंचच्या राष्ट्रीय अध्यक्षा बीना गोगरी यांचा मुलगा केयूर गोगरी याला अटक झाली होती.
त्याच्याकडे काय सापडलं?
त्याच्याकडे 800 मिलीग्रॅम हायड्रो गांजा सापडला होता आणि संशय असा आहे की हा गांजा थेट थायलंडमधनं तस्करी करून आणला गेला होता.
आणि या एका अटकेमुळे पुढची साखळी उघड झाली.
अगदी. केयूर गोगरीच्या चौकशीतून मोहम्मद अमन सलीम शेख आणि हित मुकेश पटेल ही नावं समोर आली. पोलिसांनी या दोघांनाही अटक केली.
त्यांच्याकडूनही माल जप्त झाला?
हो, त्यांच्याकडून तब्बल 19 लाख रुपयांचा 185 ग्रॅम हायड्रो गांजा जप्त केला. तपासात असं कळलं की केयूर हा त्यांना ड्रग्ज पुरवायचा आणि ते स्थानिक तरुणांमध्ये विकायचे.
तर हे झालं स्थानिक पातळीवरचं जाळं.
पण इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. हा महागडा हायड्रो गांजा भारतात येतो कुठून? आणि इथेच या प्रकरणाचा आंतरराष्ट्रीय कनेक्शन समोर येतं, बरोबर?
बरोबर. आणि इथेच या रॅकेटची खरी गुंतागुंत आणि त्यामागची धक्कादायक कार्यपद्धती दिसून येते.
सांगा.
या प्रकरणात सुधीत बंगेरा नावाच्या एका व्यक्तीला अटक झाली, जो स्वतः भारतासाठी हॉकी खेळल्याचा दावा करतो.
हो, ऐकलंय.
हा बंगेरा थायलंड आणि अमेरिकेतून ड्रग्ज ऑर्डर करायचा आणि ते थेट आंतरराष्ट्रीय पोस्टाने मुंबईत यायचे.
एक मिनिट थांबा. आंतरराष्ट्रीय पोस्टाने, म्हणजे चक्क कुरिअरमधून कोकेन आणि गांजा येत होता, हे शक्यच कसं आहे? माझी एखादी साधी वस्तू कधीकधी कस्टममध्ये अडकते.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे.
आणि इथे कोट्यावधी रुपयांचे ड्रग्ज सही सलामत बाहेर पडत होते?
हो, आणि याचं उत्तर या प्रकरणाला आणखी गंभीर बनवतं. हे शक्य होतं कारण व्यवस्थेतलाच एक महत्वाचा माणूस या रॅकेटला सामील होता.
कोण?
कस्टम अधीक्षक प्रशांत गौर.
अरे देवा, म्हणजे ज्याने चोरांना पकडायचा तोच
तोच त्यांना मदत करत होता. 5 राज्यांमध्ये येणाऱ्या परदेशी पोस्टाची तपासणी करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती.
आणि तो काय करायचा?
त्याला प्रत्येक किलो ड्रग्सच्या पार्सलला तपासणी न करता पुढे जाऊ देण्यासाठी 1 लाख रुपये मिळायचे. त्याला त्या पार्सलचा नंबर आधीच दिला जायचा.
अच्छा, म्हणजे तो ते पार्सल बाजूला काढून थेट पुढे पाठवायचा.
अगदी.
अविश्वसनीय आहे हे. म्हणजे एक पूर्णपणे सेट सिंडिकेट. मग हे पार्सल घ्यायला कोण जायचं?
त्यासाठी कमल चंदवाणी नावाची एक व्यक्ती होती. तो बनावट आधार कार्ड वापरायचा.
आणि पोस्ट ऑफिसमधनं पार्सल घ्यायचा.
हो, आणि ते सुजित बंगेराकडे पोचवायचा. तिथून मग ते मुंबई आणि नवी मुंबईतल्या पेडलर्सपर्यंत पोहोचायचे.
ठीक आहे, म्हणजे ड्रग्ज आले, ते बाहेरही पडले आणि विकलेही गेले. पण या सगळ्या व्यवहाराचे पैसे कसे दिले जायचे? कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर इतके मोठे व्यवहार बँकेतून तर नाही होऊ शकत.
इथेच या रॅकेटचा दुसरा हायटेक अँगल समोर येतो. पैशांची देवाणघेवाण व्हायची हवाला ऑपरेटर्समार्फत.
हवाला म्हणजे सगळं ऑफ the record.
हो, पण यातही एक ट्विस्ट होता.
तो काय?
हे हवाला ऑपरेटर्स रोख रक्कम घेऊन ती थेट डॉलर्समध्ये नाही, तर USDT किंवा टेधर नावाच्या डिजिटल करन्सीमध्ये रूपांतरित करायचे.
अच्छा, क्रिप्टोकरन्सी.
बरोबर. ही एक प्रकारची क्रिप्टोकरन्सी आहे जिला स्टेबल कॉईन म्हणतात.
म्हणजे बिटकॉईनसारखी याची किंमत सतत वरखाली होत नाही.
नाही, याचं वैशिष्ट्य असं की याचं मूल्य अमेरिकन डॉलरशी जोडलेलं असतं. म्हणजे गुन्हेगारांसाठी हे एकदम सोपं होतं, क्रिप्टोकरन्सीची गुप्तता आणि खऱ्या पैशासारखी स्थिरता.
आणि या प्रकरणात काही हवाला ऑपरेटर्सना अटक झालीय का?
हो, 2 हवाला ऑपरेटर्सना अटक झालीय.
म्हणजे ड्रग्ज मागवण्यासाठी आंतरराष्ट्रीय पोस्ट, ते सोडवण्यासाठी भ्रष्ट अधिकारी आणि पैसे पाठवण्यासाठी क्रिप्टोकरन्सी, हे तर एखाद्या क्राईम थ्रिलर चित्रपटासारखं वाटतंय.
खरंय.
या सगळ्यामागचा मुख्य सूत्रधार कोण होता? मास्टरमाइंड?
या संपूर्ण रॅकेटचा मास्टरमाइंड म्हणून नवीन चिचकरचं नाव समोर आलं, तो मलेशियाला पळून गेला होता.
अच्छा.
पण एनसीबीने त्याच्याविरुद्ध रेड कॉर्नर नोटीस जारी केली.
रेड कॉर्नर नोटीस म्हणजे एक प्रकारची आंतरराष्ट्रीय अटक वॉरंट, बरोबर?
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर ही इंटरपोलद्वारे जारी केली जाते. या जगभरातील पोलिसांना त्या व्यक्तीला शोधून अटक करण्याची विनंती केलेली असते.
आणि मग त्याला पकडलं?
हो, ही नोटीस जारी झाल्यावर त्याला मलेशियातून भारतात आणण्यात आलं. त्याच्या अटकेनंतर या रॅकेटमधले तब्बल 18 आरोपी पकडले गेले, पण अजूनही 14 जण फरार आहेत.
आणि या चिचकर प्रकरणाला एक खूप दुःखद किनारही आहे.
हो, हीच या प्रकरणाची सर्वात वेदनादायी बाजू आहे. नवीनचा वडील गुरुनाथ चिचकर,
जे एक बांधकाम व्यावसायिक होते.
हो, त्यांनी आत्महत्या केली. त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं की एनसीबी आणि नवी मुंबई पोलिसांकडून होणाऱ्या चौकशीच्या त्रासाला कंटाळून ते हे पाऊल उचलत आहेत.
हे खूपच दुःखद आहे. म्हणजे या गुन्हेगारीच्या जाळ्याचा परिणाम केवळ गुन्हेगारांवरच नाही, तर त्यांच्या कुटुंबावरही किती भयंकर होतो हे यातून दिसतं.
नक्कीच. या एका घटनेमुळे या प्रकरणाची गंभीरता आणखी वाढते. याशिवाय या ड्रग्ज रॅकेटचा एक पंजाब कनेक्शनही समोर आलंय.
अच्छा, म्हणजे हे जाळं फक्त मुंबईपुरतं मर्यादित नव्हतं?
नाही, पोलिसांनी वेगवेगळ्या कारवायांमध्ये पंजाबमधील लोकांकडून ड्रग्ज जप्त केले आहेत. एका कारवाईत नवज्योत सिंग आणि गुरजोत सिंग रंधावा.
दोन भाऊ?
हो, या दोन भावांना अटक झाली. त्यांच्याकडून 1.2 कोटी रुपयांचा हेरॉईन आणि अफू जप्त करण्यात आली.
आणि दुसरी कारवाई?
दुसऱ्या एका कारवाईत वाशीमधून विक्रमजीत सिंग नावाच्या व्यक्तीला 1.36 कोटी रुपयांच्या हिरोईनसह अटक झाली, जो पंजाबमधून ड्रग्ज आणून इथे विकायचा.
इतकं मोठं आंतरराष्ट्रीय आणि देशातही पसरलेलं जाळं समोर आल्यावर नवी मुंबई पोलिसांनी नक्की काय पावलं उचलली आहेत? कारण अशा भ्रष्ट आणि हायटेक नेटवर्कशी लढणं सोपं नसेल.
नाही, नक्कीच सोपं नाही. पण नवी मुंबई पोलिसांनी ड्रग फ्री नवी मुंबई नावाची एक मोठी आणि आक्रमक मोहीम सुरू केली आहे.
त्याचे आकडे काय सांगतात?
आकडे बरेच काही सांगून जातात. गेल्या 18 महिन्यात त्यांनी 1104 कारवाया केल्या आहेत.
1000हून जास्त कारवाया?
हो, आणि यात 41.5 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले आणि 1453 लोकांना अटक केली.
यात परदेशी नागरिकांचा सहभाग किती आहे? कारण अनेकदा अशा प्रकरणांमध्ये त्यांचा मोठा हात असतो.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. अटक केलेल्यांमध्ये 62 परदेशी नागरिक आहेत, ज्यातले बहुतांश आफ्रिकन देशांतील आहेत.
आणि त्यांच्याकडून जप्त केलेल्या ड्रग्जचं प्रमाण?
तीच तर धक्कादायक बाब आहे. एकूण जप्त केलेल्या ड्रग्जपैकी जवळपास 25 कोटी रुपयांचे ड्रग्ज एकट्या या परदेशी नागरिकांकडून जप्त झाले आहेत.
बापरे!
यावर उपाय म्हणून पोलिसांनी गेल्या 3 वर्षात 2034 बेकायदेशीरपणे राहणाऱ्या आफ्रिकन नागरिकांना शोधून त्यांच्या देशात परत पाठवलं आहे.
म्हणजे केवळ ड्रग्ज पकडण्यावर नाही, तर या गुन्हेगारांच्या मुळावरच घाव घालण्याचा प्रयत्न दिसतोय. त्यांनी काही कडक कायदेही लावले आहेत का?
हो, आणि ही एक महत्वाची गोष्ट आहे. पोलिसांनी या संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी MCOCA.
Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा?
हो, यासारखा कडक कायदा लावला आहे. हा कायदा इतका कडक आहे की यात जामीन मिळणं जवळजवळ अशक्य असतं.
पण MCOCA सारखा कायदा लावल्याने खरंच फरक पडतो का? कारण अशा मोठ्या रॅकेट्समध्ये गुन्हेगार नेहमीच कायद्यातील पळवाटा शोधून काढतात.
हा एक वैध प्रश्न आहे. MCOCAमुळे गुन्हेगारांना बराच काळ तुरुंगात ठेवता येतं, ज्यामुळे त्यांचं नेटवर्क तुटण्यास मदत होते. पण तुम्ही म्हणालात तसं गुन्हेगार नवीन मार्ग शोधतातच.
म्हणूनच पोलिसांनी आता नागरिकांचा सहभाग वाढवण्यावरही भर दिला आहे.
बरोबर. त्यांनी 8828112112 हा हेल्पलाईन नंबर सुरू केला आहे, जिथे कोणीही ड्रग्जविषयी माहिती देऊ शकतं आणि माहिती देणाऱ्याचं नाव पूर्णपणे गुप्त ठेवलं जातं.
ही एक चांगली गोष्ट आहे.
हो. आणि सप्टेंबर 2025मध्ये पोलिसांनी एक मोठी कारवाई करत जप्त केलेले तब्बल 26.48 कोटी रुपयांचे ड्रग्ज जाळून नष्ट केले.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. नवी मुंबईतील ड्रग्ज प्रकरण हे फक्त काही तरुण मुलं ड्रग्ज घेतात किंवा विकतात इतकं मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हे एक आंतरराष्ट्रीय, संघटित आणि खूप हायटेक रॅकेट आहे, ज्यात भ्रष्ट अधिकाऱ्यांपासून ते हवाला ऑपरेटर्स आणि क्रिप्टोकरन्सीपर्यंत सगळ्याचा वापर होतोय.
अगदी. आणि पोलीसही तितक्याच ताकदीने यावर कारवाई करत आहेत. ड्रग फ्री नवी मुंबईसारख्या मोहिमा, MCOCAसारखे कडक कायदे आणि नागरिकांचा सहभाग.
या सगळ्याचा वापर करून हे जाळं तोडण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे.
हो.
आजच्या या सविस्तर चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
नक्कीच.
कायदा आणि गुन्हेगारी यांच्यात नेहमीच एक शर्यत सुरू असते. जेव्हा पोलीस एका मार्गावर कारवाई करतात, तेव्हा गुन्हेगार दुसरा अधिक हुशार मार्ग शोधतात. बरोबर. आज ते आंतरराष्ट्रीय पोस्ट आणि क्रिप्टोकरन्सी वापरत आहेत, उद्या कदाचित
उद्या कदाचित ते ड्रोन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा असं काहीतरी नवीन तंत्रज्ञान वापरतील, ज्याचा आपण आज विचारही करू शकत नाही.
खरं आहे.
त्यामुळे या गुन्हेगारीच्या बदलत्या स्वरूपाला समजून घेऊन कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा नेहमीच एक पाऊल पुढे कशी राहील, हेच या लढाईतलं सर्वात मोठं आणि कायमस्वरूपी आव्हान असणार आहे.